तर गुड मॉर्निंग मित्रांनो. चला तर आज Kokancho Pavan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज आपण बनवणार असं ग्रेव्ही शिजत दिली. आता त्याच्यातनं आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया, नंतर आपण वरनं टाकणारच असो. आता या ग्रेव्हीमध्ये थोडीशी कोथिंबीर होईल, थोडासा मीठ टाकूया, म्हणजे ग्रेव्ही पटकन नरम होईल. चिकनमध्ये ऑलरेडी मीठ असा, त्यामुळे ह्याच्यात थोडासा टाकलं आहे. नंतर परत वरून थोडा टाकूचा तांदूळ टाकताना. मिठाचा अंदाज व्यवस्थित पडलो होयो, नाही तर मग काय खरं नाही. आणि हे दोन हड्डीचे, ह्या हड्डीचे एक पीस होतो आणि ही ह्याच्यात थोडी. तर मंडळीनो, तर आपली सगळी तयारी झालेली असा. ग्रेव्ही, चिकन फ्राय, त्याच्यानंतर राईस शिजूक टाकलेलो असा. पण हे बघा आकडे मी काय आणलं आहे, कलेजी. कलेजी फ्राय केलेली असा. वा, गावात पण आपण भाजून खातो ना कलेजी, चुलीत भाजून खायला कसे लागतं, एकदम भारी मस्त लागता.
माझा मित्र चिंतामणी राजपूत बिर्याणी बनवली आहे, कोशिंबीर बनवली आहे. आता कशी झाली ते मला पण माहीत नाही. आता बघूया आपण, टेस्ट करून बघूया. मी आता पहिला
एक नंबर, जशी हॉटेलमध्ये असते तशी आपल्या भावाने बिर्याणी बनवली आहे आणि सोबत बनवली आहे ती कोशिंबीर. कोशिंबीरमध्ये आपल्या सर्व दिसत आहे, कोथिंबीरपासून सर्व कांदा, आपला टोमॅटोपासून मिरचीपर्यंत सर्व बनवले त्याने. एक नंबर. आणि कोशिंबीरसुद्धा एक नंबर झाली आहे.